News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
राज्य निवडणूक आयोगाचा निवडणुका लांबणीवर टाकण्याचा निर्णय अतिशय चुकीचा असल्याचा संताप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी सकाळी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलाय. निवडणूक आयोगानं कायद्याचा चुकीचा अर्थ लावला. आयोग कोणता कायदा काढतंय किंवा तो कुणाचा सल्ला घेतय याची मला कल्पना नाही. पण एखादा व्यक्ती कोर्टात गेला म्हणून निवडणूकच पुढे ढकलायची हे अतिशय चुकीचं आहे, असं ते म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी आज एकनाथ शिंदे यांची भेट टाळली आहे. तसेच शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांच्यावर झालेल्या छापेमारीवरही भाष्य केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्तानं आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी प्रचार सभेला जाण्यापूर्वी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी निवडणुका लांबणीवर टाकण्याच्या निर्णयावरून निवडणूक आयोगावर निशाणा साधला. ते म्हणाले, माझ्या मते निवडणूक आयोगानं कायद्याचा चुकीचा अर्थ लावलाय. या निवडणुका रद्द करणं हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीनं तर प्रत्येक वेळी कुणीही कोर्टात जाईल आणि मग निवडणुका पोस्टपॉन्ड होतील, असं आजवर कधीच झालं नाही. मुख्यमंत्र्यांनी यावेळी शिवसेनेचे सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयावर टाकण्यात आलेल्या छापेमारीवरही भाष्य केलंय. मला याची कल्पना नाही, पण कुणी सत्तेत आहे किंवा सत्तेबाहेर आहे यावरून रेड ठरत नाही. आमच्याही एखाद्या कार्यकर्त्यांविरोधात तक्रार आली तर त्याही प्रकरणात चौकशी होते. माझीही गाडी तपासली जाते. त्यामुळे या प्रकरणी सत्ताधारी किंवा विरोधक अशा कोणत्या गोष्टी नसतात, असं ते म्हणाले.
ते बरे झाले याबद्दल मला अतिशय आनंद आहे. ते त्यांचं काम करतात, आम्ही आमचं काम करतो. पण कोणीही आमचा शत्रू नाही आहे, आमचे राजकीय विरोधक आहेत. त्यामुळे कुठलाही विरोधक हा आजारी पडला तर तो चांगला झाला पाहिजे, त्याची तब्येत ठीक झाली पाहिजे, ही आपली अपेक्षा असते.
या या
ती झाली चांगला
ते असं म्हणतात की या राज्याची निवडणूक संस्कृती उद्ध्वस्त केलेली आहे, कारण
निवडणुकीमध्ये सर,
आहे. ते रोज काय काय बोलतात याला कालही मी उत्तर दिलं नाही, आजही दिलं नाही, कारण मी त्यांचे स्टेटमेंट उत्तर देण्याच्या लायकीचे समजत
निवडणुकीमध्ये पैसे वाटप.
या निवडणुकीमध्ये
नाही.
राणे विरुद्ध राणे जे सगळं सुरू आहे त्यामध्ये एकनाथ शिंदेनी स्पष्ट सांगितलं की ते त्यांच्या आमदाराच्या पाठीशी आहेत.
<laughs> मी सगळ्यांच्याच पाठीशी आहे. जो चांगला वागेल त्याच्या पाठीशी मी आहे. कोणी चुकला तर त्याला मी सांगेन. माझ्या पक्षाचा असला तरी मी चुकीच्या मागे उभे राहत नाही. जे काही योग्य असेल त्याच्या मागे मी उभा राहतो. त्यामुळे मी निश्चितपणे एवढं सांगतो की खरं तर जी काही परिस्थिती पाहायला मिळते ती काही चांगली नाही आहे. म्हणजे असं राणे विरुद्ध राणे वगैरे असं होणं काही योग्य नाही आहे. निश्चितपणे या निवडणुकीनंतर या संदर्भात एक मला असं वाटतं की आत्मचिंतन आम्हाला सर्वांना केलं पाहिजे.
सर, अखेरचा एक प्रश्न विचारतो. या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळे लोक फिरताय, उद्धव ठाकरे, शरद पवार हे लोक प्रचारात कुठेच दिसत नाहीये. काय कारण असं तुम्हाला राजकीय अभ्यासक म्हणून?
मला असं वाटतं की पहिल्यांदा तर हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की या कार्यकर्त्याची निवडणूक आहे.
जे कार्यकर्ते आपल्याकरता राब राब राबतात, हाडाचं काळं करतात, रक्ताचं पाणी करतात, त्यांच्या निवडणुकांमध्ये आपण फिरायचं नाही, त्यांच्या निवडणुकांमध्ये मदत करायची नाही, ही गोष्ट योग्य नाही. पण याचं मुख्य कारण हे आहे की त्यांनाही ही कल्पना आहे की या निवडणुकीत ते हारणार आहेत, त्यांचा त्या ठिकाणी पराभव होणार आहे आणि मग पराभवाचा शिक्का माथी लावून घ्यायचा नाही. कारण उद्या तुम्ही दाखवाल, बघा ठाकरे फिरले तरी हारले, हे फिरले तरी हारले, हा शिक्का त्यांना माथी लावून घ्यायचा नाहीये. तर मी लोकशाहीमध्ये एक गोष्ट सांगतो, कधी आपण जिंकतो कधी आपण हारतो, पण निवडणुकीच्या मैदानातनं निघून जायचं, निवडणुकीतनं माघार घ्यायची किंवा निवडणुकीतनं एक प्रकारे पाठ दाखवायची हे काही योग्य नाही आहे. शेवटी कार्यकर्ते लक्षात ठेवते की जेव्हा आमची वेळ होती तेव्हा आमच्या नेत्यांनी आम्हाला साथ दिली नाही. नगर विकास विभागाचा याच्यात संबंधच नाही आहे. याच्यामध्ये संबंध हा फक्त या ठिकाणी इलेक्शन कमिशनचा आहे. इलेक्शन कमिशन पूर्णपणे स्वायत्त आहे. इलेक्शन कमिशनला काल अनेक रिप्रेझेंटेशन गेले, कलेक्टर्सची VC देखील झाली, अनेक कलेक्टर्सनी देखील आपलं मत मांडलं, पण आता जो काही निर्णय त्यांनी घेतलाय, शेवटी मी एकदा सांगितलं त्यांनी घेतला निर्णय, त्यामुळे आता तो निर्णय तर मान्य करावा लागेल, पण माझं मत आहे की हा निर्णय चूक आहे.
सर, भाजपचा एक सर्वे, इंटरनल सर्वे केला, ज्यामध्ये 175 नगराध्यक्ष निवडून येण्याचा दावा केला.
असा कुठला सर्वे मला माहिती नाही, पण एवढं मी सांगतो की या निवडणुकीमध्ये नंबर 1चा पक्ष भाजप राहील. आमचे दोन्ही मित्र पक्ष जे आहेत ते त्याच्या खालोखाल राहतील आणि एकूणच या निवडणुकीमध्ये महायुतीतले जे तिन्ही पक्ष आहेत हे तिन्ही पक्ष या ठिकाणी एकूण ज्या काही निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांपैकी 70-75% जागांवर आमचेच पक्ष निवडून येतील, हे तिन्ही पक्ष निवडून येतील हा माझा विश्वास आहे.
आणि
काय सांगाल आता?
निवडणुकीमध्ये प्रत्येकाचा प्रयत्न असतो जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचलं पाहिजे, असा आमचा देखील तो प्रयत्न आहे. आणि शेवटी निवडणूक जी असते आणि ही विशेषतः निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आपल्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते इतका श्रम करतात, इतकी धावपळ करतात, त्यामुळे त्यांची अपेक्षा असते की त्यांच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यामुळे तो आमचा प्रयत्न आहे, आम्ही ते प्रयत्न करतो.
या निवडणुकीमध्ये विरोधक कुठे दिसले नाही, तुम्ही म्हणजे सत्ताधारीच प्रचार करतात, सत्ताधाऱ्याच्याही भूमिकेत तुम्ही आणि विरोधकांच्याही भूमिकेत तुम्हीच, कुणावर टीका करताना?
नाही नाही, आम्ही एकमेकावर, मी तरी पूर्ण निवडणूक झाली मित्रांवर टीका तर सोडा, विरोधकांवरही टीका केलेली नाही. मला एकही स्टेटमेंट, आता आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे, एका नेत्याच्या विरोधात बोललो, एका पक्षाच्या विरोधात बोललो, कोणाच्याच विरोधात बोललो नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.